प्रश्न क्रमांक एक. दरवर्षी एक जानेवारी रोजी कोणत्या संस्थेचा स्थापना दिवस साजरा केला जातो? बरोबर उत्तर पर्याय बी, डीआरडीओ. प्रश्न क्रमांक दोन. दोन हजार पंचवीस मध्ये जपानला मागे टाकून भारत जगातील कितव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे? बरोबर उत्तर पर्याय सी, चौथी. प्रश्न क्रमांक तीन. दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकोणतीस या कालावधीसाठी बी डब्ल्यू एफ ॲथलीट्स कमिशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? बरोबर उत्तर पर्याय बी, पी व्ही सिंधू. प्रश्न क्रमांक चार. दोहा येथे आयोजित दोन हजार पंचवीसच्या फिडे जागतिक रॅपिड बुद्धिबळ स्पर्धेत सहावे जेतेपद कोणी पटकावले? बरोबर उत्तर पर्याय सी, मॅग्नस कार्लसन. प्रश्न क्रमांक पाच. गोवा सरकारने नुकताच कोणता तिसरा जिल्हा निर्माण करण्याची अधिसूचना जारी केली आहे? बरोबर उत्तर पर्याय बी, कुशावती. प्रश्न क्रमांक सहा. झुलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या वैज्ञानिकांनी नीलस सिक्किमेन्सिस ही जमिनीखाली राहणाऱ्या कीटकाची नवीन प्रजाती कोठे शोधली? बरोबर उत्तर पर्याय ए, सिक्कीम. प्रश्न क्रमांक सात. बलस्य मूलम विज्ञानम हे कोणत्या संस्थेचे बोधवाक्य आहे? बरोबर उत्तर पर्याय सी, डीआरडीओ. प्रश्न क्रमांक आठ. Light style bye P N G या ज्वेलरी ब्रँडची नवीन ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? बरोबर उत्तर पर्याय बी, सारा तेंडुलकर. प्रश्न क्रमांक नऊ. दिल्ली येथे आयोजित पाचव्या मुख्य सचिवांच्या राष्ट्रीय परिषदेची मुख्य संकल्पना काय होती? बरोबर उत्तर पर्याय सी, विकसित भारतासाठी मानवी भांडवल. प्रश्न क्रमांक दहा. हुरुन इंडिया रिच लिस्ट दोन हजार पंचवीस नुसार जगातील सर्वात श्रीमंत भारतीय वंशाच्या व्यावसायिक व्यवस्थापक कोण बनले आहेत? या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या.